बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, एखादे काम करायचे ठरवले किंवा केले तर सुरुवातीला चुका होतातच. त्यात काम करणाऱ्या माणसाला समजून घ्या, नसता कधी न भरून निघणारे नुकसान होऊ शकते. बांधवांनो, एखादे काम करण्याचे ठरवले किंवा केले तर सुरुवातीला ते काम करता वेळेस चुका होतातच. त्याच काम करणाऱ्या माणसाला समजून घ्या, नसता तुमचं कधी न भरून निघणारे नुकसान होऊ शकते. बांधवांनो, उदाहरणार्थ एका शहरात एक मोठी कंपनी होती. एका माणसाची एक मोठी कंपनी होती. त्या कंपनीत भरपूर असे कामगार होते. कामगार होते ते त्यांच्या शिक्षणाप्रमाणे त्या कामगाराला त्या मालकाने वेगवेगळ्या ठिकाणी त्याला जॉबला ठिकाणी लावलं. म्हणजे त्या शिक्षणानुसार त्याला कोणाला कॅम्प्युटर जमत असेल कॅम्प्युटर ठिकाण लावलं, कोणाला एखादं मशीनचं काम असेल त्याला मशीनचं ठिकाण लावलं, तर कोणाला अशा वेगवेगळ्या ठिकाणी लावलं. मशीनचं काम जमत असेल, कोणाला लाईटिंगचं जमत असेल, कोणाला कशाचं काम जमत असेल, असं प्रत्येकाला वेगवेगळ्या ठिकाणी लावून दिलं. आणि वेगवेगळ्या डिप्लोमाची पोरं कंपनीत घेतली आणि कामसुद्धा करू लागले. मस्त ते कंपनीचं प्रोडक्ट चालू लागलं, मस्त काही कंपनीचं नाव होऊ लागलं, सर्व काही व्यवस्थित सगळंच काही चालू होतं. परंतु मात्र त्या मालकाची एक घाण सवय होती. एखाद्यानं चूक केली किंवा चूक केली की तो असा त्या मालका त्या माणसाला भरपूर असं बोलायचा, भरपूर बोलायचा की असंच काऊन, तसंच काऊन, तुला काय असं पाहिजे, तो का म्हणजे वेगवेगळं बोलायचा. तू चूक काऊन केली, तू असंच काऊन केलं, तसंच काऊन केलं, या नुकसान किती झालं, असं तसं समजा ते आडवं तिडवं बोलायचा, घाण बोलायचा, सर्वासमोर बोलायचा, असं वेगवेगळं काही बोलायचं. आणि बोलायमुळं त्या माणसाला राग यायचा आणि याला सुद्धा राग यायचा. त्याचा परिणाम एक एक माणूस कमी होत होत गेलं त्या कंपनीतलं, एक एक माणूस कमी होत होत गेलं. आणि एक वेळ तर अशी आली ती कंपनीच बंद पडण्याच्या टायमाला आली, बंद करण्याच्या वेळ आली, त्या मालकावर बंद करण्याची वेळ आली कंपनी. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच की एखाद्या माणसाकडून एखादे काम करता वेळी चूक झाली तर समजून त्या कामाविषयी त्याला समजावून सांगा, कामाचे त्याचे फायदे तोटे सांगा व त्याने केलेले नुकसान किती, नुकसान किती नुकसान होतं हे सगळं त्याला समजावून सांगा. म्हणजे त्याच्यातून तू गलती करणार नाही आणि आपल्या त्याच्या ते स्वतःच्या कामात सुधारणा करेल आणि त्याचाही फायदा होईल आणि तुमचाही फायदा होईल.
आणि तुमचं स्वतःचा आणि त्याचा सुद्धा फायदा काम फायदा होईल. एवढंच त्याकडे मला सांगितलं बंधू, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं म्हणजे तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाचारी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांचासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बंधूंनो बंधूंनो एवढं ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद बंधूंनो पुन्हा लेखल्याबद्दल.